मंडळी, जय जवान जय किसान. गेल्या 8-10 दिवसामध्ये आपण बघताय नाशिक रिंगी छकडीनं किंवा छत्रपती संभाजीनगरच्या बैलांना धुमाकूळ घातलेला आहे. तोच तसा आता आपल्याकडं पंधाऱ्यामध्ये बैल आलेला आहे, नाव पिस्तूल आहे. अनेक मैदानं गाजवलेत. आता सुद्धा जावेद भाई यांच्या सर्जा बरोबर 17व्या गटामध्ये गट काढलेला आहे. अनेक फलटणची किंवा 5-6 मैदाना लागोपाठ फायनलला बैल राहिलेला आहे. बैलाविषयी माहिती, बैल बघू शकताय, मूर्ती लहान आहे, कोणी म्हणणार नाही बैल पळल, परंतु जबरदस्त पळ त्याचा मैदानात आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या बरोबर मालक मंडळीत घाटावरची इकडची सुद्धा आहेत आणि छत्रपती संभाजीनगरची सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधणार आहोत, बैलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
सध्याला आता हा बैल तर पळतोय, आम्ही मैदानात बघतोय अनेक. कुठला बैल आहे किंवा तिकडचा बैलाच्या मालकाचं नाव काय?
बैल छत्रपती संभाजीनगर गांधीली गाव आहे, तिथला आहे बैल.
हा
तुकाराम भाऊ डाकणे आमचे भाऊच आहेत, विष्णुभाऊ सांगडे, भगवान भाऊ सांगडे आणि विकी भाऊ सूळ यांचा बैल आहे.
हा. आता तिकडून एवढ्या लांबून बैल आता आपल्याकडे कसा पळायला आला किंवा कसं नियोजन लागलं काय?
ही कसं आहे माहितीये का, तुकाराम भाऊ आणि विष्णुभाऊ बरं आपलं घरातलं संबंध आहेत. म्हणजे ती काय आहे, आपण सांगायचं त्यांना पायरा माहित नसतो काय नसतं, त्याच्याबरोबर बैल पळतो, त्यांचा काहीच विषय नाही, फक्त आपला बैल पळवायचं त्यांच्या डोक्यात.
बैल आता तिकडून पळा येतोय का बैल इथंच आहे?
बैल इथंच असतो.
हा. मग आता तिकडून हे मैदान बघण्यासाठी का?
काही आज आलती मैदानापुरती आलती, हा मैदानापुरती आलती. बैल गावातच ठेवतो आम्ही, आमच्या घरीच बैल असतो.
बर बर बर. आतापर्यंत किती मैदानात झाली, कुणावर पळाला किंवा काय?
पहिल्यांदा काय झालं, पंधऱ्यात आपण निरावागतचं वादळ ढेकाण्याचं, त्याच्यावर आड्यात पायरा करून फायनलला राहिलो, तिथं फायनल झालं नाही, वाटून दिलं.
हा हा. बर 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 बर.
दुसऱ्यांदा
वादळ बरोबर पहिल्यांदा आपण म्हणत होतो बारकं वासरू पळालं, ते हा बैल होता.
हा बैल होता,
गट सोन्या बरोबर गट मार खाल्ला होता गिरवीच्या सैतान बरोबर मार खाल्ला होता.
नाही नाही सैतानभर आणि ते हा आम्ही सैतानभर
नाही, सोन्या त्यांना सोन्यावर खाल्ला होता वादळ. हा. आणि मग परत चार फेर म्हणजे तीन फेर झालं तर फायनल झाला नाही.
तीन झालंच, फायनल झाला नाही. आणि नंतर काय झालं, प्रदीप खोमनेत आमचं नाना, त्यांचं वादळ माळेगावचं, ती कर्जत जामखेडला क्वार्टर फायनलला 5 नंबर केला.
हा. हम्म.
नंतर चिखलीत राहुल साहेब पांढरे, विजय साहेब वाघमोडे त्यांचं कावार घातलं होतं, कावार आणि पिस्तूलनं आपले 1 नंबर केला HF डिलक्सचा मानकरी. त्याच्यानंतर फलटणला जुळेवाडीचा पृथ्वीदादा खुटवड यांचा राजा आणि आपण होतो, आपण ते 3 नंबर केला.
हा हा. म्हणजे आता आल्यापासून किती मैदानात काढला आणि किती फायनल केलं त्यानं?
काढला त्या दिवशी घरी जातच नाही बिगर गोलाला,
म्हणजे फायनल 100% राहतोय.
राहतेच राहतेच
आज जावेद भाईंना घातलाय म्हणजे लय विचार करूनच घातला असेल.
नाही घातलाय चांगला आहे बैल आहे ना बैल.
<laughs> हम्म.
आपण हळूहळू पायऱ्याची लय अडचण आली आपल्याला, आता मस्त माणसांचा फोन येतात, पायऱ्याची अडचण आली, आपण हळूहळू बैल वरच्या पायऱ्यात नेलाय आता.
हा. हम्म. हा.
बैलाच्या स्वतःच्या पळाच्या जोरावर.
बैल स्वतःच्या धमकाव गेला. आमची पण थोडीफार काय वायदी गेली त्यात नाही काय इश्यू, पण बैल स्वतःच्या धमकाव गेला. बैल आता वर त्याची धमक दाखवून देतो. आम्ही काय बोलायची गरज नाही, सांगायच लागत नाही.
आता दाताला काय आहे तो?
चार दात झाला, आता दुसरा होता, तिसरा दात आता शिक पाडलाय.
हा.
पण आपल्याला काय आता दुसऱ्याचा खेळ पसंत नाही, त्यामुळे आपण काय ताणला नाही कधी दुसऱ्याला.
डायरेक्ट ओपनला.
ओपनला दुसरा होता म्हणून बांधून ठेवायचं बैल.
तिकडं कसा पळत होता, कशात पळत होता?
तिकडे बिनजोड फक्त बैलांनी केलंय.
हा.
शंकर पाटाला बिकटाला काय आपल्याला ताण आहे म्हणजे आम बाहूंचं कसं आहे की बाहूंची गुरं बिरं आहेत घरी, 50 गाया बी आहेत ती, आणि त्या बाहूंची डेरी.
हा.
ही काय असतं आपण सांगायचं आणि मग नियोजन होतं पुढचं.
बर बर बर.
तिकडे काय पाटाचा खेळ आपल्या डोक्यात बसत नाही, एकदा पळायचं दिवसभर. ते तीन फेऱ्यातच बैल पळतो आपला कंटिन्यू, आणि तिकडे बिनजोडला दोनच ठिकाणी बैल पळतो.
काय त्याचं तिकडचं रेकॉर्ड काय आहे किंवा काय?
काय तिकडं बैलाला पहिली गोष्ट बैलाला दूध लागतं, सकाळचं 5 लिटर आणि संध्याकाळचं 5 लिटर.
म्हणजे दूध पितोय अजून तो.
बैल दूध आज रोज लागतं, दूध नसलं की बैल काय खात नाही.
हा.
आणि एक बैल थोडासा चारा हिरवा, दुसरं काय आपल्याकडे एवढं असं काय खोराक बिराक नाही. डाळ ठेवतो उडी थोडीशी उडदाची तेवढंच. आणि व्यायाम रोजचा 4 किलोमीटर चालवायला लागतं त्याला पहिल्यापासून.
आता बैल बघा किती शांत मध्ये उभा राहिलेला आहे, मग त्याला
बैल काय आहे माहितीये का, म्हणजे आमची आई असेल, आमच्या घरचे असतील, बैलाला कोणी धरा, भाऊच्या घरची बारकी पोरं जर अंगावर झोपली ना तर बैल हा मारतच नाही कोणाला, एका कासऱ्यावर बैल फिरवतो.
जीव लागला असेल.
हा जीव म्हणजे काय, म्हणजे आता काय झालंय इकडे महाराष्ट्रातल्या माणसांचा भरम झालाय, औरंगाबादवरून बैल आणायची आणि ते इकायची. आपला काय इकाय बिकायसाठी नाही आणला, आपला पळवायचा आहे.
बर बर बर.
हा.
आता म्हणजे आता आता कुठल्या नावानं पळते गाडी?
आता इथं कसं आहे, बिरदेव प्रसन्न राजू शेठ मासाळ, आपलं चेख्या ग्रुप, हे पप्पू शेठ सरपंच तात्या, ही आमच्या ग्रुप नावाला यश आहे, त्याच्यामुळे त्या नावावर ताणतोय आम्ही.
बर बर बर.
कसं आहे नावासाठी चाललेलं पान सुईचं कशाला बदलायचंय.
बरोबर की. बाई आता बैल तू सांभाळतोय, काय बैलाविषयी सांगशील? किती दिवस झालं बैल आपल्याकडे?
आता 15-20 दिवस झालं बैल आपल्याकडे असतो.
हा. हा.
त्याला सकाळचं 5-10 लिटर दूध पाजतो आपण.
सकाळी 5, संध्याकाळी 5 लिटर.
संध्याकाळी 5.
मग तू करतो बऱ्यापैकी त्याचे सगळं?
हो, शिर्डीकडे आपला कसं मारत वगैरे नाही, शांत बैल आहे.
शांत बैल. आपल्या भागातली अशी बैल एवढी शांत नसते, ती मारकी असते.
नाही नाही, असं कोणी जरी गेलं ना जवळ तरी मारत नाही, ओळख वगैरे लागत नाही त्याला.
साधारण आता किती फायनल? 5-6 फायनल झाले, 7 फायनल झाले.
सात झाले, सात.
हो.
मित्रांनो बघू शकताय बैलाची मूर्ती अतिशय लहान आहे, परंतु देखना बी बैल आहे खिलार जातीचा. आणि इकडे येऊन आतापर्यंत 7 फायनल झाली. साधारणतः 15 ते 20 दिवसात. किती दिवस झाला आणल्याला?
एक महिना.
1 महिना झाला आणलेला आहे आणि 7 फायनल झालेत बघा. आणि आज बैल पळाला जावेद बाई यांच्या सर्जा बरोबर. म्हणजे चांगल्या पायऱ्यात आता बैल हळूहळू वरती सरकायला लागलेला आहे आणि नक्कीच नाव करल.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
भगवान सांगळे.
आता एवढा बैल आपण इकडं आला, या भागामध्ये पळतोय. आज मी तुमची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तुमच्या भागात कशात कशात पळतोय बैल?
बिनजोडमध्ये.
किती बिनजोड झाले तिकडे खेळ?
तरी 20-25 बिनजोड झाले आदातमध्ये.
आदत मध्ये.
हो.
हार जीत?
हार नाहीच. जितात.
जे सगळे जिंकलेले आहेत बिनजोड.
हो, सगळ्या बिन.
मग आता ह्या भागामध्ये आणलेला आहे बैल, इकडची शर्यत तुम्हाला काय वाटतंय?
इकडले जर चांगले वाटते.
शर्यत म्हणजे शर्यत बघताना आनंद होत असेल जरा.
हा. हो ना, हो ना.
बिनजोड म्हणजे दोन बैल आली हा, आणि आज 10-10 गाड्यामध्ये आपल्या तुमचा बैल फायनल साठी राहतो, त्यावेळेस आनंद काय असेल?
हो. आनंद वाटतोच ना.
आणि पहिल्यांदा ज्यावेळेस इकडं आमच्या इकडं सातारा छकडीला फायनलला राहिला बैल, त्यावेळेस काय आनंद असेल?
ठीक आहे. एक आनंद होतोच ना.
होतो ना?
हो.
गावाकडची लोक फोनवरती विचारत असतील लगेच.
हो, विचार.
आज किती लांब आहे तुमचं इथं संभाजीनगर?
अजून तरी 300-400 येतो समजा.
आज फक्त तुम्ही बैलाच्या शर्यतीसाठी या ठिकाणी आलाय.
हो.
मित्रांनो बघा, लोक साधीच आहेत, परंतु बैलावरती जीव असल्यामुळे आज इथं मैदानात एवढ्या लांब रहाटणीला आलेले आहेत. नक्कीच आज तुमचा बैल 100% फायनलला राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.